नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. सर्वप्रथम सर्वांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण रमजान ईद स्पेशल बघणार आहोत Sheer khurma. सर्वांच्या तोंडाला पाणी सुटेल असा Sheer khurma आज आपण बनवणार आहोत. ईद म्हटलं की सर्वांना चाहूल लागते शीरखुर्म्याची, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Sheer khurma बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध घेण्याचं हेच कारण आहे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फॅट्स असते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाईचं दूध पण घेऊ शकता. त्यानंतर 50 ग्रॅम काजू घेतले. हे काजू मी 1 तासापूर्वी भिजवून घेतले. त्यानंतर त्याला अशा प्रकारे कट करून घेतलं. 25 ग्रॅम मगज, 50 ग्रॅम मनुके, 50 ग्रॅम चारोळी, 50 ग्रॅम बदाम. बदाम पण 1 तासापूर्वी मी भिजवून घेतले. त्यानंतर त्यावरची साल काढली आणि अशा प्रकारे त्याचे पीस कट करून घेतले. 50 ग्रॅम खारीक, खारीक मी 1 तासापूर्वी भिजू घातली आणि त्यानंतर त्याचे असे पीस कट करून घेतले. 25 ग्रॅम पिस्ता, पिस्ता पण भिजू घातला आणि त्याचे अशा प्रकारे पीस कट करून घेतले. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही भिजू घाला ड्राय फ्रुट्स, वेळ नसेल तर तुम्ही न भिजवता पण Sheer khurma करू शकता. 200 ग्रॅम साजूक तूप, 1 वाटी खोबऱ्याचा किस, 500 ग्रॅम साखर, 1 वाटी बारीक शेवई, फ्लेवरसाठी इलायची पावडर. आता आपण Sheer khurma बनवण्यासाठी प्रथम दूध बॉईल करून घेऊया. आता इथे आपल्याला छान उकळी येईपर्यंत दूध शिजून घ्यायचं आहे. आता आपलं दूध बॉईल होईपर्यंत आपण खोबऱ्याचा किस आणि शेवया छान भाजून घेऊया तुपामध्ये. त्यासाठी इथे कढईमध्ये मी तूप ऍड करत आहे 2 ते 3 चम्मच. आता आपलं तूप मेल्ट झालं. आता या स्टेजला आपण खोबऱ्याचं किस ऍड करून घेऊया. इथे आपल्याला खोबऱ्याचं किस छान परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. खोबऱ्याचा किस जळणार नाही याची काळजी घ्यायची. इथे मी डेसिकेटेड कोकोनट पावडर नाही घेतलं, घरातलं जे नॉर्मल खोबरं असतं तेच किसून घेतलेलं आहे खोबरे किसणीच्या साहाय्याने. आता इथे आपल्या खोबऱ्याचा किस छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेतला मी तुपामध्ये. आता आपण हा खोबऱ्याचा किस काढून घेऊया. आता सेम त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तूप ऍड करून घेऊया. आता आपल्याला इथे शेवया भाजून घ्यायच्या आहे. शेवया एकदम लो फ्लेमवर छान भाजून घ्यायच्या आहे 5 ते 10 मिनिटं. शेवई जळणार नाही याची काळजी घ्यायची. शेवई जर जळाली तर आपल्या शिरखुर्म्याची टेस्ट चेंज होते. आता इथे आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. आता इथे आपल्या शेवया पण छान भाजून झाल्या गोल्डन कलर येईपर्यंत. आता या स्टेजला यामध्ये आपण दूध ऍड करून घेऊया.
आता इथे भाजून घेतलेलं खोबरं पण ऍड करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खोबरं ऍड केल्यामुळे किती छान कलर आलेला आहे दुधाला. आता आपल्याला शेवया छान शिजून द्यायच्या आहे दुधासोबत, म्हणजे आपल्या शेवया पण शिजतील आणि दूध पण घट्ट होईल, त्यामुळे अजून जास्त टेस्ट येईल शिरखुर्म्याला. आता इथे आपल्याला ड्राय फ्रुट्स परतून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता त्यामध्ये राहिलेले सर्व तूप ऍड करून घेणार आहे मी. आता तुपामध्ये आपल्याला सर्व ड्राय फ्रुट्स ऍड करून घ्यायचे आहे. आपल्याला इथे ड्राय फ्रुट्सचा खूप जास्त कलर चेंज नाही होऊ द्यायचा. आता आपल्याला हे ड्राय फ्रुट्स 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कच्चे पण टाकू शकता, पण परतून घेतल्याने खूप टेस्ट येते. आता आपले सर्व ड्राय फ्रूट छान परतून झाले. आता हे ड्राय फ्रुट्स आपण दुधामध्ये ऍड करून घेऊया. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये. आता या स्टेजला इलायची पावडर ऍड करून घेऊया, त्यासोबतच साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हा Sheer khurma 5 ते 10 मिनिटं छान शिजून द्यायचा आहे. आता आपला Sheer khurma रेडी झाला, तुम्ही बघू शकता. हे बघा, सर्व ड्राय फ्रुट्स छान शिजले. दिसायला किती छान Sheer khurma दिसत आहे आपला आणि टेस्टी पण खूप बनलेला आहे. इथे आपला हेल्दी Sheer khurma तयार आहे, कारण खूप सारे ड्राय फ्रुट्स आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी रमजान ईद स्पेशल शिर खुरमा तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.